पुणे आणि पुरंदर दरम्यान असणाऱ्या दिवे घाटावर लक्ष ठेवण्यासाठी निर्माण केलेला छोटा मात्र ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वाचा किल्ला, मराठ्यांचा सर्वात युवा किल्ला असं याला म्हटलं जातं. पुण्यातून अगदी जवळ आणि लहान मोठ्या अशा सर्व व्यक्तींना अगदी मान्सूनमध्ये सुद्धा सोयीस्करपणे पाहता यावा असा हा किल्ला. सुस्थितीत असणारे बुरुज, दरवाजे आणि तटबंदी या किल्ल्याला परिपूर्ण बनवतात. शिवाय इथले रहस्यमय असणारे गुप्त तळघर आणि बांधीव टाके हे सुद्धा यात भर घालतात. अप्रतिम असा किल्ले मल्हारगड. हा किल्ला त्रिकोणी आकाराचा आहे. उंच नैसर्गिक कडे इथे नाहीत, मात्र तरीही मान्सूनमध्ये दूरवर पसरलेल्या डोंगर रांगा इथलं नैसर्गिक सौंदर्य नक्की वाढवतात. हा किल्ला पेशवा सरदार कृष्णाजी पानसे आणि भीमराव यशवंत यांनी बांधला होता. किल्ला तसा छोटा आहे, त्यामुळे सर्व ठिकाणं पाहायला अगदी कमी वेळ लागेल. मात्र इथलं सुखद वातावरण आणि नयनरम्य निसर्ग तुम्हाला पाहत राहू वाटेल. मान्सूनमध्ये दुर्गम भागात जाऊनच खूप साहसी पावसाळी पर्यटन होतं असा समज काही लोकांमध्ये रूढ झालाय आणि त्यामुळे पावसाळ्यात अपघाताच्या खूप साऱ्या घटना घडत असतात. तेव्हा असे छोटे मात्र वैशिष्ट्यपूर्ण गडकिल्ले आणि पर्यटन स्थळे पावसाळी पर्यटनात खूप महत्त्वाची भूमिका बजावू शकतात.